प्राथमिक शिक्षक जिल्हांतर्गत बदली सन दोन हजार पंचवीसकरिता संवर्ग एकमध्ये ज्या शिक्षकांनी बदलीतून सूट नको, म्हणजे मला बदली हवी असे अर्ज केले होते, त्या शिक्षकांसाठी बदली अर्जामध्ये पसंतीक्रम भरण्याकरिता बारा तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत कालावधी दिलेला आहे. हा फॉर्म भरत असताना, हा बदलीचा अर्ज भरत असताना अनेक शिक्षक व्हॅकन्सी पाहत आहेत आणि व्हॅकन्सी पाहत असताना मोस्टली ऑल महाराष्ट्रामधून एक म्हणजे या व्हॅकन्सीविषयी थोडीशी संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. चुकलं कुठंच नाही, फक्त विचार करण्याचे आणि आपले पाहण्याचा दृष्टिकोन तिथं बदलाय, कारण आपल्याला ती जागा जी जागा हवी असते ती जागा मिळत नाही, त्यामुळं थोडंसं आपण पॅनिक होत असतो. तर ते पॅनिक होण्याची आवश्यकता नाही. आता या गोष्टीवर या ज्या वॅकन्सी आहे, वॅकन्सी भरत असताना आपण जे गाव निवडतो, मी थोडं या वॅकन्सीविषयी थोडंसं आपणास मी थोडंसं सविस्तर मार्गदर्शन करतो या व्हिडिओमधून. व्हिडिओ छोटाच असेल, आठ दहा मिनिटाचा, तर पाहून घ्या. तर कॅटेगरीमध्ये H M, U G T, G T, आता हे फक्त प्रॉब्लेम जो आहे तोच मी इथं फेस केला आहे, थोडासा म्हणजे डार्क केला आहे. तर आता सँक्शन पोस्ट म्हणजे तिथं चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार पोस्ट किती मान्य झाल्यात. सँक्शन पोस्ट म्हणजे सँक्शन किती पोस्ट आहेत आणि सँक्शन्ड वर्किंग पोस्ट, आता डिफरन्स काय येऊ शकतो इथं. सँक्शन पोस्ट, सँक्शन पोस्ट म्हणजे बदली पद, सॉरी सँक्शन पोस्ट म्हणजे किती पदं मान्य आहेत चोवीस पंचवीसनुसार, आणि सँक्शन वर्किंग पोस्ट म्हणजे बदलीनंतर आपणाला किती पदं तिथं कार्यरत ठेवायचे आहेत. मग ते एच एम असो, यू जी टी असो, जी टी असो, त्या विषयामधले तर किती पदं आपल्याला बदलीनंतर ठेवायचे आहेत हे आपल्याला इथं कळवायचं होतं. म्हणून हे सँक्शन्ड पोस्ट म्हणजे तुमच्या संच मान्यतेनुसार मान्य पदं किती ॲक्च्युअल, सँक्शन्ड वर्किंग पोस्ट म्हणजे काय तर बदलीनंतर किती ठेवायचे आहेत. आता इथं सँक्शन पोस्ट तीन आहेत यू जी टीच्या आणि सँक्शन वर्किंग पोस्ट जर इथं दोन केलं असतं तर एक जागा ही समानीकरणात गेली, म्हणजे कंपल्सरीमध्ये गेली असती. इथं तीनला तीन आहे, इथं कंपल्सरीमध्ये ही पद इथलं गेलेलं नाही. कंपल्सरी पोस्टमध्ये झिरो म्हणजे समानीकरण. अदर वर्किंग म्हणजे शिक शिक्षकाव्यतिरिक्त किंवा इतर भरतीने असणारा तिथं शिक्षक असतो इथं अदर वर्किंगमध्ये. Currant Working Post म्हणजे इथं किती मान्य आहेत का कार्य सॉरी किती कार्यरत आहेत इथं लक्षात घ्या. सँक्शन वर्किंग पोस्ट तीन आहेत इथं, तीन आहेत आणि टोट Currant Working Post पाच आहेत. म्हणजे स या व्हिडिओचा मागचा उद्देशच आहे की हीच गोष्ट समजून सांगायची आहे मला. Currant Working Post पाच आहेत टोटल Currant Working Post पाच आहेत सध्या आणि करंट कंपल्सरी पोस्टमध्ये एकही नाही, झिरो. करंट क्लिअर पोस्टमध्ये युजिटचं बोलतो मी हा, झिरो आणि एलिजिबल पोस्टमध्ये दोन. आता प्रत्येकाचा प्रश्न असा झालेला आहे की सँक्शन पोस्ट तीन, सँक्शन वर्किंग पोस्ट तीन, ही समस्या सर्व सुटली आहे की सँक्शन वर्किंग पोस्ट म्हणजे बदलीनंतर किती पदं ठेवायची, हे तीन इथे येतील. आता त्याच्या पुढचा प्रश्न असा आहे की मग इथं Currant Working Post पाच आहेत आणि इथे एलिजिबल तर फक्त दोन आहेत. मग आता प्रश्न असा आहे की जर दोन पदं जर गेली इथून, एलिजिबल पोस्ट आहे तिथल्या, इथले एलिजिबल पोस्ट म्हणजे शंभर टक्के त्याची बदली झाली किंवा होकार नकार दिला असू शकते. अशा वेळेस एलिजिबल पोस्टमधले दोन आपण म्हणू पाहू की प्रत्येकाचा प्रश्न असा आहे की एलिजिबल पोस्टमधले जर दोन गेले तर दुसरे दोन येतील का? कारण इथं पाच इथं आहेत. सँक्शन वर्किंग पोस्ट तीन, सँक्शन वर्किंग पोस्टमध्ये तीन आणि वर्किंग पोस्टमध्ये करंट वर्किंगमध्ये पाच आणि इलिजिबलमध्ये दोन. आता प्रत्येकाचा प्रश्न असा झालेला आहे की हे तीन तर आहेत, बदली पात्र नाहीत, पाचपैकी तीन बदली पात्र नाहीत आणि फक्त दोन आहेत. मग हे दोन गेल्यानंतर दुसरे दोन येतील का इथं, हा सर्वांचा प्रश्न आहे. म्हणजे जितकी तर टोटल वर्किंग पोस्ट आहे पुन्हा दोन येतील काय? म्हणजे प्रत्येकाचं म्हणणं आहे की तीन गेले, तीन दोन गेले, पाचपैकी दोन गेले, तीनच राहायला पाहिजे. तुमचं म्हणणं बरोबर आहे आपलं सर्वांचं. मग दुसरे दोन पुन्हा पाच होतील काय, असं एक आपल्या मनात सगळ्याच्या मनात प्रश्न निर्माण झाले. आणि बहुतांशी शिक्षकांना म्हणजे अशा काही शाळा आहेत की ज्या आपणाला घ्याऊ घेऊ इच्छितात आपण, म्हणजे आपणाला पाहिजे अशा शाळा आहेत अशा काही, म्हणून प्रत्येकजण आणि प्रत्येकजण त्या शाळेला टच करत आहे. आणि जर इथं दोन दिस येत नसतील तर मग त्या पोस्ट एलिजिबलमध्ये दाखवायला नको होत्या, त्या ब्लॉक करायला पाहिजे त्या विन्सेसकडून, असं प्रत्येकाचं म्हणणं आहे. आता येथे म्हणजे तुम्हाला विन्सेसकडून मिळालेल्या माहितीनुसार सांगतो मी आपणास. कुठल्याही शाळेमध्ये सँक्शन वर्किंग पोस्ट मुद्दा नंबर दोन हा जो आहे, हा मुद्दा नंबर दोन, सँक्शन वर्किंग पोस्ट इतक्याच बदलीनंतर पोस्ट कार्यरत राहतील. इथून या शाळेतून जर दोन गेले आणि इथं तीन राहिले ऑलरेडीच, तर दुसरे दोन येणार नाहीत. सँक्शन वर्किंग पोस्ट तीन राहतील आहेत म्हणून इथं तीनच कार्यरत राहतील, दुसरे दोन येणार नाहीत. म्हणजे लक्षात घ्या की सँक्शन वर्किंग पोस्ट इतक्याच तिथं जागा भरल्या जातील. आता आपलं म्हणणं आहे की इथं तीन बदली पात्र नाहीत, दोन बदली पात्र आहेत पाचपैकी, हे दोन जातील दुसरा, हे तीन आहेत तिथं बदलीपात्र नसतील तर चौथा आणि पाचवा इथे येणार नाही, म्हणजे हे तीनच राहतील. जर ह्या तिन्हीमध्ये जर हे जर तीन जर बदलीपात्र नाहीत पण संवर्ग एकमध्ये असतील तर हे बाहेर जातील आणि त्या ठिकाणी संवर्ग दोनमधले येतील, संवर्ग एकमधला इथं येणार नाही. ज्या बदलीपात्र शिक्षकाची बदलीपात्र नसलेला शिक्षक जर संवर्ग एकमधून बाहेर गेला तर त्या शिक्षकाला त्या शिक्षकाच्या जागी संवर्ग एकमधला शिक्षक येणार नाही, तर संवर्ग दोनमधला शिक्षक येईल तिथे, परंतु इथं संवर्ग एकमधून शिक्षक येणार नाही. सँक्शन वर्किंग पोस्ट तीन, वर्किंग पोस्ट पाच, इलिजिबल दोन. जर हे जर दोन शिक्षक निघून गेले इलिजिबलचे आणि ह्या तिन्हीपैकी कोणी जर बदली पात्र नसेल, सॉरी संवर्ग एक किंवा दोनमध्ये गेला नसेल तर तीस चौथा आणि पाचवा शिक्षक अजिबात येणार नाही, फक्त तीनच शिक्षक का कार्यरत राहतील. जर यापैकी ब संवर्ग एकमधून कोणी गेला तीनपैकी या तर संवर्ग दोनमधला येईल, पण संवर्ग एकमधला इथे येणार नाही. म्हणजे अशा पद्धतीचं इथलं पोझिशन आहे की एलिजिबल पोस्टमध्ये जरी सँक्शन वर्किंग पोस्टपेक्षा तो करंट वर्किंग पोस्ट जास्त असल्या तर आणि एलिजिबल शिक्षक असतील तर जेवढे एलिजिबल आहेत तेवढे बाहेर जातील, परंतु सँक्शन वर्किंग पोस्टपेक्षा जास्तीचे शिक्षक त्या शाळेत येणार नाहीत. त्यामुळे आपण पॅनिक होण्याची आवश्यकता नाही. आपण सारासार विचार करायला पाहिजे की जर आपणाला खरंच त्या शाळेची पोझिशन ॲक्च्युअल माहीत असेल, आता ॲक्च्युअल म्हणायला हरकत नाही, पण हे जर ऑप्शन आपले ऑप्शन हे वाया जातील, कारण इथून जर दोन गेलेत म्हणजे सँक्शन वर्किंग पोस्टपेक्षा टोटल वर्किंग पोस्ट जास्त असतील आणि तिथं जर इलिजिबल कोणी नसेल तर आपण ती शाळा निवडू नये. इलिजिबल जास्त संख्या सँक्शन वर्किंग पोस्ट इतकी सँक्शन वर्किंग पोस्ट इतकी जर इलिजिबल संख्या असेल तर आपण ती शाळा निवडायला हरकत नाही, परंतु जर सँक्शन वर्किंग पोस्टपेक्षा करंट वर्किंग पोस्ट जास्त असतील आणि इलिजिबल पोस्ट कमी असतील तर अशा पोझिशनमध्ये आपण ती शाळा न निवडलेली बरी, कारण आपला ऑप्शन हे वाया जाणार आहे. हे पोर्टल सँक्शन वर्किंग पोस्टपेक्षा जास्तीचे शिक्षक इथं भरणार नाही. त्यामुळे या गोष्टीमध्ये आपल्याला सारासार आपण विचार करून हा अर्ज पसंतीक्रमामध्ये शाळा निवडल्या पाहिजे. प्रत्येकाला वाटते की व्यवस्थित शाळा भेटावी, प्रत्येकाचं असते, परंतु अशा शाळा निवडल्यामुळे आपलं ऑप्शन वाया जाणार आहे. आता आपल्याला प्रश्न पडला की इथला सँक्शन वर्किंग पोस्टमधला या टो बदलीनंतर जे तीन राहतील संवर्गच्या नंतर, जर याच्यामधलं जर कोणी जर संवर्ग एक नाही गेला तर मग जा जागा भरल्या जातील का?
संवर्ग दोनमध्ये भरू शकतात, संवर्ग तीनमध्ये भरू शकतात, संवर्ग चारमध्ये भरू शकतात. परंतु संवर्ग एकमधल्या शिक्षकाला बदलीपात्र नसलेल्या शाळेत शिक्षकाची जागा मिळत नाही. आजही ज्या बदलीपात्र जागा आहेत तितक्याच जागा आपल्याला दिसतील आणि तेवढ्याच आपल्याला पद भरता येतील. पोस्ट दिसते एलिजिबलची, परंतु त्या ठिकाणी त्या वर्किंग पोस्ट बगर बदलीपात्र शिक्षकाच्या संख्येपेक्षा जास्त तिथं संख्या येणार नाही. म्हणजे याचा अर्थ असं सांगायचं मला थोडक्यामध्ये की सँक्शन वर्किंग पोस्टपेक्षा जास्तीचे शिक्षक त्या शाळेमध्ये संवर्ग एकमधून बदलीने येणार नाहीत किंवा कोणत्याही बदलीने येणार नाही, जोपर्यंत एखादा शिक्षक तिथं हालत नाही तोपर्यंत. त्याच्यामुळं लक्षात घ्या की आपले ऑप्शन वाया जाऊ नयेत, त्यामुळं आपण खात्री करून घ्यायला पाहिजे की आपण कोणती शाळा निवडत आहोत, कशी निवडत आहोत. सगळ्या गोष्टीची आपल्या शाळा शा पोस्ट निवडत असताना आपल्यापेक्षा सिनियर कोण आहेत, कोणत्या तालुक्यातले आहेत, तालुक्यातली संख्या किती आहे, मग हे से शिक्षक दुसरे येतील का, थोडा अंदाज घेऊन आपण पूर्ण फॉर्म भरायचा आहे. उद्याचा एक लास्ट दिवस आहे पंधरा तारीख, तोपर्यंत आपले सर्वांचे फॉर्म भरणं झालं पाहिजे, तरच म्हणजे आपण त्या प्रक्रियेमध्ये राहतो. आणखी एक सांगतो, जर बदलीपात्र शिक्षकाने, मी अगोदर व्हिडिओ केले आहेत, तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. आज एक दुसरा व्हिडिओ टाकला होता बदली अर्ज कसा करावा, त्याच्यामध्ये सविस्तर दहा मिनिटं सोळा मिनिटाचं मार्गदर्शन केले. त्याच्या अगोदर काल एक मी व्हिडिओ टाकला होता, तो दीड तासाचा व्हिडिओ आहे. जर आपल्याला वाटत असेल ना परिपूर्ण माहिती असावी शंभर टक्के ते दोन्ही व्हिडिओ पहा आणि हा पण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला बदलीविषयी कुठलीच म्हणजे शंकाच अजिबात समोर एक विषय राहणार नाही. त्यामुळं ह्या व्हिडिओतून एवढंच सांगायचं होतं आपल्याला की सँक्शन वर्किंग पोस्टपेक्षा जास्तीचे शिक्षक त्या शाळेमध्ये येणार नाहीत, त्यामुळे बिनधास्त आपल्या चांगल्या शाळा निवडाव्यात, अशा शाळेच्या पाठीमागं लागू नये. धन्यवाद. Anil Kamble, Nanded. जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, आपल्याला बेल आयकॉनला बेल आयकॉनला टच करून ठेवा, म्हणजे आपल्याला व्हिडिओचे नोटिफिकेशन जर आवश्यकता असेल तर, आवश्यकता नसेल तर सबस्क्राईब करू नका. Thank you.